उपस्थित आदरणीय राहुल नार्वेकरजी अतुल सावेजी अभिमन्यू जी, सावे जी, जी नारायण कुचेजी समीत कदमजी जॅकी भगनानीजी मेघाताई गळे ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते राहुल दुवालेजी या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर सर्व पोलीस अधिकारी पोलीस कुटुंबीय आणि पोलीस बोईस संघटनेचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ता भगिनी आणि बंधूंनो सर्वप्रथम आज सव्वीस अकरा हा दिवस दोन गोष्टींकरता अत्यंत महत्वाचा आहे पहिल्यांदा तर आजच्याच दिवशी आपल्याला आपलं संविधान मिळालं होतं आणि म्हणून आजच्या दिवसाला आपण संविधान दिवस म्हणतो आणि म्हणून संविधान दिवसाच्या आपल्या सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि या संविधान दिवशीच दोन हजार आठ साली आमच्या संविधानावर आमच्या सार्वभौमतेवर आमच्या स्वातंत्र्यावर काही मुळभर आतंकवाद्यांनी हल्ला केला आणि संपूर्ण देश या ठिकाणी हलवून टाकला होता आणि निष्पाप लोकांना त्या ठिकाणी मारण्याचं काम केलं त्यांच्यावर गोळीबार करणं असेल बॉम्बस्फोट करणं असेल शेकडो शेकडो निष्पाप लोक मृत्युमुखी पडले त्या ठिकाणी ते घायाल झाले आणि अशा या परिस्थितीमध्ये आमच्या पोलिसांनी प्रचंड धैर्य दाखवलं आमचे कर साहेब असतील कामटे साहेब असतील साळसकर साहेब असतील तुकाराम ओंबळेजींसारखा एक व्यक्ती असेल की ज्याने अक्षरशः गोळ्या खात त्या ठिकाणी हातामध्ये काठी असताना बंधू खातामध्ये घेतलेल्या कसाबला पकडलं आणि स्वतः शहीद झाले परंतु जो देशाचा अपराधी होता ज्याने देशाच्या सार्वभौमतेवर देशाच्या संविधानावर घाला घातला होता अशा कसाबला त्या ठिकाणी पकडलं आणि पोलिसांच्या स्वाधीन केलं मला असं वाटतं की आज असे अनेक जे आमचे सव्वीस जे शहीद आहेत त्या सर्व शहीदांचं नमन करण्याचा हा दिवस आहे त्यांची आठवण करण्याचा दिवस आहे आणि सगळ्यात महत्वाचं की आपल्या सगळ्यांना निर्धार करण्याचा देखील दिवस आहे की पुन्हा कधीही मुंबईमध्ये आणि आमच्या देशामध्ये अशा प्रकारचं जी घटना आम्ही कधीच होऊ देणार नाही खरं म्हणजे हा केवळ मुंबईवर हमला नव्हता तर देशाचं फायनान्शियल कॅपिटल आर्थिक राजधानी ही उद्ध्वस्त करून जगाला संदेश देण्याचा प्रयत्न होता की आम्ही भारताला कसे वाकवू शकतो पण आपल्या पोलिसांनी तो हल्ला परतवला आणि त्यातून पुन्हा एकदा भारत हा एक मजबूत देश आहे एक सक्षम राष्ट्र आहे हे आपण बघितलं आणि सगळ्यात महत्वाचं आज आपण पाहतोय मजबूत भारत दोन हजार चौदा नंतर या भारतामध्ये बॉम्बस्फोट करण्याची हिंमत देखील कोणी करू शकलं नाही अशा प्रकारची ताकद आज भारताने उभी केली आहे हे सगळं करत असताना खऱ्या अर्थानं आमच्या शहीदांना नमन करत असताना आपल्या सर्वांना हेच लक्षात ठेवायचं आहे की जोपर्यंत आपल्या मनामध्ये राष्ट्रप्रथम ही भावना तयार होणार नाही आम्ही देशाकरता जोपर्यंत जगण्याचा विचार करणार नाही